राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आरोप करत वोट चोरीच्या मुद्द्यावरून रान उठवलं होतं. त्यानंतर राज्यात आता Raj Thackeray आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाला धारेवर धरलंय. पण आता एखादा सत्ताधारी आमदारच जर निवडणूक आयोगाच्या कामावर बोट ठेवत असेल तर? हो, मतदार यादीतल्या घोळाच्या मुद्द्यावरून एकनाथ शिंदेच्या शिलेदारानं आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आता सरकारला हा घरचा आहेर असल्याचं बोललं जात आहे. राहुल गांधी यांचे आरोप फेटाळणारे भाजप आणि महायुतीचे नेते आता यावर काय उत्तर देणार असा सवालही केला जातो. हेच प्रकरण नेमकं काय ते या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, माझं नाव सुधीर, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यात मतदार यादीत 1 लाखापेक्षा जास्त बोगस नावं असल्याचा दावा शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांनी केलाय. खळबळ उडून दिलेली आहे त्यांनी. एकीकडे मतदार यादीत मृत्यू झालेल्या लोकांची नावं आहेत, तर दुसरीकडे 15 वर्षांपूर्वी कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांची नावं आहेत असं Sanjay Gaikwad म्हणाले. तसंच ग्रामीण भागातले अनेक लोक शहरात राहतात, मात्र नावं दोन्हीकडे ठेवतात, अशा मतदारांमुळे दुबार मतदान होण्याचा धोका आहे असं सुद्धा Sanjay Gaikwad म्हणाले. Sanjay Gaikwad यांनी थेट निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांना पत्र पाठवल्याची सुद्धा माहिती आहे. निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांशी आपण फोनवर बोलल्याचं Sanjay Gaikwad यांनी स्वतः सांगितलेलं आहे. Sanjay Gaikwad यांनी काय आरोप केलेत ते त्यांच्याच तोंडून एकदा ऐकूयात.
आणि आम्ही सुद्धा वारंवार विनंत्या केल्या की मतदार यादीमध्ये आता हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी अनेक अधिकारी 20 वर्षापूर्वी आले, त्यांची नावं आजही कायम आहेत. अनेक लोक मृत पावले, त्यांची नावं आज कायमच आहे. याच्यामुळे मृत नाव काढण्याकरता त्यांच्या मृतांचे दाखले हे आधार कार्डशी लिंक करून निवडणूकच्या यादीशी लिंक जर केले ते नाव आपोआप डिलीट होतील. आता आमच्या काही प्रभागामध्ये एका एका परिवाराचे नाव चार चार प्रभागामध्ये आहे, एका एका महिलेचे नाव चार चार प्रभागामध्ये, तर हे याचा उद्या गैरफायदा होऊ शकतो. आणि आम्ही स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं की बुलढाणा शहरामध्ये 4000 नावं अशी आहेत की जी डबल आहेत किंवा ती तर डिलीट झाली पाहिजे. मग तुम्ही निवडणूक आयोगात कोणाचं नाव मृत्यूचं नाव काढत पण नाही, नवीन टाकू पण देत नाही. मग ज्यांना मतदानाचा अधिकार जे वयाच्या 18 वर्षात आले त्यांचा अधिकार तुम्ही हिणवून घेत नाही का? तर निवडणूक आयोगाने जर असे जटिल निर्णय घेतल्यापेक्षा काहीतरी पारदर्शकपणे निर्णय घेतले पाहिजे की जे लोक हयात नाही 25-25 वर्षापासून ते मतदार यादीत करतात काय?
राज्यातल्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी 14 आणि 15 ऑक्टोबरला निवडणूक आयोगाच्या कार्यालयाला धडक दिली. तिथं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करत विरोधी पक्षांनी आयोगाला कोंडीत पकडलं. यावेळी त्यांनी उपस्थित केलेले अनेक मुद्दे Sanjay Gaikwad यांच्या बोलण्यात सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे Sanjay Gaikwad यांच्यासारखा सत्तेतला आमदार या घोळावर बोलत असेल तर तो सरकारसाठी घरचा आहेर तर आहेच, पण निवडणूक आयोगासाठी सुद्धा एक मोठा सवाल असणार आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजून जाहीर व्हायच्या आहेत, पण महाविकास आघाडी, मनसेसह सगळ्याच विरोधी पक्षांनी सावधगिरी म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्यात. विधानसभा निवडणुकीत ज्या गोष्टी झाल्या त्या स्थानिकच्या निवडणुकांमध्ये होऊ नयेत असं म्हणत आक्रमक भूमिका घेतली आहे आणि एका निवेदनाद्वारे आपल्या तक्रारी केलेल्या आहेत. महाविकास आघाडी आणि विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगासमोर कोणते मुद्दे मांडले? तर एकाच व्यक्तीचं नाव दोन ठिकाणी याद्यांमध्ये दिसतंय, वडिलांचं वय हे मुलापेक्षा कमी आहे, बनावट नावं आहेत, त्याचबरोबर मृत्यू झालेल्या लोकांची नावं आहेत, या मुद्द्यांवरून आयोगाला धारेवर धरलेले आहे. तसंच मतदार नोंदणी का थांबवली, मतदार यादी सार्वजनिक का करत नाही, मतदानाचं CCTV का दाखवत नाही, 21 जानेवारी पूर्वी निवडणुकांसाठी तयारी आहे का, असे सवाल सुद्धा निवडणूक आयोगाला करण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महापालिका निवडणुकांमध्ये जर VVPAT लावणार नसाल तर निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्या, अशी भूमिका सुद्धा या निवेदनाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेचे आमदार संजय गायकवाड यांनी सुद्धा त्याच दिवशी 15 ऑक्टोबरलाच पत्रकार परिषद घेत यातले बरेचसे मुद्दे मांडलेत. त्यामुळे गायकवाडांच्या या भूमिकेची सध्या चांगलीच चर्चा होते. एकूणच मतदार यादीतल्या घोळाबद्दल, या आरोपाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट नक्की करा आणि लोकमत पाहत राहा.